अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. लवकरच महाशिवरात्र येत आहे. या महाशिवरात्रीला आपल्या सर्वांना ह्या काही गोष्टी माहिती असायला हव्या, कारण त्यातली नव्याण्णव टक्के लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात, म्हणून ते चुका करतात. ह्या चुका होऊ नये म्हणून ही काही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळून येईल. आता महाशिवरात्र म्हटलं की महादेवाची सेवा, देवाधिदेव महादेव यांचा अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस मानला जातो, ज्या दिवशी पार्वतीने तिच्या मनातली इच्छा म ठेवून तिने ज्या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत केलं जातं, महाशिवरात्रीचं व्रत करणारा अतिशय पुण्यकारक असतो. ज जी कोणतीही स्त्री मनात अखंड सौभाग्याची इच्छा धरून, त्याचबरोबर कुमारिका विवाहाची इच्छा धरून किंवा एखादा कोणताही मनुष्य आपल्या मनातल्या इच्छा धरून जेव्हा हे व्रत करतो त्याच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. असं हे महाशिवरात्रीचं व्रत आहे. कारण देवाधिदेव महादेव हे सगळ्यात अतिशय भो भोलेनाथ आहेत, ज्यांना आपण भोलेबाबा म्हणतो. ते खूप कृपाळू आहेत, खूप दयाळू आहेत, ते भक्तांवर आहे ना खूप कृपा करणारे आहेत. असं हे महाशिवरात्रीच्या व्रताला आपल्याला काही गोष्टी माहिती असायला हव्या. बऱ्याच ठिकाणी आपण ह्या चुका होतात पण आपल्याला कळत नाही. आपण फक्त काही काही पूजा करतो, काही काही सेवा करतो, व्रत वैकल्य करतो आणि या गोष्टी काय करायच्या काय नाही ह्या खूप महत्त्वाच्या असतात. महाशिवरात्र म्हटले की महादेवाची सेवा म्हणजे प्रत्येक महिन्याला शिवरात्री येत असते, पण जेव्हा माघ वद्य चतुर्दशी ह्या दिवशी शिवरात्री येते तिला मा महाशिवरात्र म्हटलं जातं. या महाशिवरात्रीचा महिमा अतिशय वेगळा आहे. पण आपण नेहमी बघतो, कुठेही आपण धार्मिक स्थळी गेलो तर धार्मिक स्थळी कोणत्याही ठिकाणी, मग महादेवाच्या ठिकाणी गेलो की तिथे आपण तीर्थ वगैरे म्हणजे स्नान वगैरे करतो. अतिशय म्हणजे बघा, बारा ज्योतिर्लिंग आहेत किंवा कुठल्याही स्थान आहे तिथे महादेवाची पिंड असेल किंवा कुठल्याही प्रकारचा आकर्षक आपल्याला महादेवाचा फोटो जो आपण घरात घेऊन येतो. आता पाहायला गेलं तर माणसाला पृथ्वीवर म्हणजे पृथ्वीवर जे काही महादेवाने जेव्हा रूप घेतलं तेव्हा महादेव स्वतः स्मशानात राहणारे, पण त्यांनी मानवाला, मनुष्य जातीला पृथ्वीवर आपल्याला सगळ्यांना सेवा करण्यासाठी दिलेलं आहे. त्यांचं स्वरूप म्हणजे जे आत्मलिंग म्हणतात, जे दिव्यलिंग म्हणतात, ते म्हणजे त्यांचं शिवलिंग दिलेलं आहे आणि ह्या शिवलिंगाची पूजा करायची असते. आता बऱ्याच वेळेस महादेवाचा फोटो आवडला आहे तरी पण आपण घरात घेऊन येतो, हे अतिशय बरोबर आहे का? तो फोटो कुठेही इकडे तिकडे पडतो, त्याचबरोबर आपण इकडे घरात इकडे तिकडे लावतो. अशा गोष्टी खूप वर्ज्य करायला हव्या. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपण घरात घेऊन येतो, त्याची पूजा होते का? एकतर घरात संसारी माणसाने महादेवाचा फोटो लावू नये, कारण की महादेव स्वतः स्मशानात राहतात आणि स्मशान आपल्या घराचं होऊ नये म्हणून महादेवाचा कुठलाही म जो मनुष्य रूपात म्हणजे जो तत्व रूपात असतो तो फोटो तो लावायचा नाही, आपल्याला तो ठेवायचा नाही आहे, त्याची पूजा करायची नाही. आता घरात एक शिवलिंग आहे तर दुसरं शिवलिंग घ्यायचं का, तर दुसरं शिवलिंग का घ्यायचं का नाही घ्यायचं, या बाबतीत पण खूप जणांना असं वाटतं ना, हो खूप छान शिवलिंग आहे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही तुम्हाला फ्लॅश करतोय, तुम्हाला समजून येईल घरात कुठल्या प्रकारचं शिवलिंग पाहिजे आणि घरात कुठल्या प्रकारचं शिवलिंग ठेवायचं नाही हे सांगते मी तुम्हाला. एक पंचधातूचं असतं, आता सगळ्यांना माहिती झालं असेल पण बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही की पंचधातूचं शिवलिंग हे आपल्या घरात ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर पारस असतं, त्याचबरोबर वेगवेगळ्या धातूचं असतं बघा, एक असं चांदीच्या धातूसारखं एक असतं. शिवलिंगावर अभिषेक करणारा खूप महत्त्वाचा असतो, तो नशीबवान, भाग्यवान आणि अर्थात त्याला शिवलोक प्राप्त होतोच. म्हणून शिवलिंगाच्या बाबतीत ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असते की आपल्या घरात कुठल्याही प्रकारचं धातू पंचधातू सोडलं तर दुसऱ्या कुठल्याही धातूचं घरात शिवलिंग ठेवू नका. मग ते मातीचं किंवा चिनी मातीचं असतं बघा, बाजारात बऱ्याच ठिकाणी मिळतात, ते ठेवायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन इंचापेक्षा आपल्याला शिवलिंगसुद्धा मोठं ठेवायचं नाहीये. आपण ही खूप मोठी चूक करतो. महादेवाच्या ज्या काही आवडत्या वस्तू असतात, शिवलिंग सोडलं तर देवघरात दुसरं कुठलीही वस्तू ठेवू नका, ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आता आपण सगळेजण स्त्रिया मनात एक संकल्प, एक दृढ निश्चय, अखंड सौभाग्यासाठी आणि संसार सुरळीत चालण्यासाठी, मुलं बाळं सुखी राहण्यासाठी आपण सेवा करतो, पूजा अर्चा करतो आणि उपवास पण करतो. एक चांगला हेतू ठेवून केलेली सेवा आहे, एक चांगला हेतू ठेवून केलेलं व्रत कधीही पुण्यफल असतं. मग कुठल्याही इच्छा असो तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा करू शकतात. कुमारिकांनी विवाहासाठी योग्य पती मिळण्यासाठी करा, मनातला पती म्हणजे मनासारखा नाही तर योग्य पती मिळण्यासाठी व्रतवैकल्य करा. अतिशय महत्त्वाची ही महाशिवरात्र असणार आहे. ह्यावर आपल्याला कुठल्याही प्रकारचं महाशिवरात्रीच्या दिवशी गरम दूध अर्पण करायचं नाही. मग ते गरम आपण घरात तापवलेलं असेल किंवा पिशवीतलं असेल किंवा बघा बऱ्याच ठिकाणी असं होतं ना की निरसं दूध म्हणजे काय, निरसं दूध वाहणं खूप महत्त्वाचं असतं. निरसं म्हणजे तापवलेलं नाही, ज्याला आपण कच्चं दूध म्हणतो. आता कच्चं दूध बऱ्याच जणांचा काय संभ्रम होतो की जी गाय व्यालेली असते त्यावेळेसचं दूध नाही, गाय व्यालेलीचं दूध नसतं, गाईचंच दूध असतं. हे प्रत्येक ठिकाणी सारखंच असतं, फक्त दूध हे तापवलेलं नसावं, दूध शीतल असतं. महादेव हे शीतल आहेत, शीतलतेचं प्रतीक आहे, म्हणून त्यांना शीतल आणि थंडयुक्त हे दूध त्यांना अभिषेक करावा लागतो. यापेक्षा तुम्ही गंगाजल असतं बघा, गंगाजल आता नदीवर किंवा कशावर आपण कुठल्या कुठे ना कुठे धार्मिक स्थळीसुद्धा आपल्याला, धार्मिक दुकानातसुद्धा आपल्याला गंगाजल मिळतं. गंगाजलाने अभिषेक केला तर आपले कितीतरी पाप दुःख दुःख दैन्य दूर होत असतात. दह्याने अभिषेक केला तर कितीतरी आपले आजार बरे होत असतात, घरा मनातली इच्छा पूर्ण होत असते, घरातला घराचं काम थांबलेलं असेल ते पूर्ण होत असतं. असे खूप महत्त्वाचे असतात. आता त्याचबरोबर आपल्याला मध्ये महादेवाची पिंड घरात ठेवण्याला खूप महत्त्व असतं. आता महादेवाची पिंड आपण जेव्हा तेव्हा बघतो की कुठल्याही धार्मिक स्थळावरून शिवाचा म्हणजे महादेवाचा फोटो घेऊन येतो. महादेव हे साक्षात स्मशानात राहिलेले असतात. त्यांच्यासोबत त्यांचे भूत, पिशाच, किन्नर हे असे त्यांचे भूतगण, त्यांचे गण राहत असतात, शिवगण राहत असतात. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा महादेवाचा फोटो आपल्या घरात आणतो तेव्हा तो एकतर तो ठेवायलाच नाही पाहिजे, कारण की त्यासोबत हे सगळे येतात आपल्या घरात, त्यांचं स्मशान आपल्या घरात तयार व्हायला काहीच वेळ लागत नाही. दुसरं म्हणजे तो फोटो आपण आणतो, तो इकडे तिकडे भिंतीवर वगैरे लावतो. एक तर देवांचा फोटो भिंतीवर लावण्यासाठी खूप म्हणजे अजिबात चालत नाही. आपण देवांची शोभा केली तर देव आपली शोभा करतात असंही म्हटलं जातं. म्हणून हे सगळं मान हे सगळं वर्ज्य आहे. घरात कुठल्याही प्रकारचा महादेवाचा फोटो ठेवू नका, ही चूक करू नका. शिवलिंग असावं, ते शिवलिंग दगडाचं नसावं. बऱ्याच महिला काय करतात, शिवलिंग घेतात, दगडाचं आणतात, धार्मिक स्थळी पाहिलं का छान घेऊन येतात, ते तुळशीमध्ये ठेवतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंग हे पितळेचं किंवा पंचधातूचं असावं. आता पंचधातू आणि जे पितळेचं असतं, जे पारसचं असतं, जे बघा आपण म्हणतो ना तर मेटलचं वगैरे काही असतं ते त्या बघा ते सिल्वर टाईप दिसतं, पण ते शिवलिंग आपण या शिवलिंगाची जेव्हा जेव्हा पूजा करतो, जेव्हा जेव्हा जलाचा अभिषेक करतो, महादेव आपल्यावर प्रसन्न होत असतात. ज्या घरात रुद्रपठण केलं जातं, नित्यनियमाने महादेवाच्या म्हणजे शिवलिंगावर पूजन केलं जातं, त्या घरात कुठल्याही प्रकारच्या बाधा राहत नाही, दुःख दैन्य त्रास सगळं निघून जातं, प्रारब्ध कमी होतात, कुठल्याही प्रकारचा अपमृत्यू येत नाही, आरोग्य चांगलं राहतं आणि दीर्घायुष्य मिळतं. लक्षात ठेवा, रुद्राभिषेक तर खूप महत्त्वाचा आहे, पण तो करताना सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचं काळजी घ्यायला पाहिजे की महादेवाच्या शिवलिंगाचं तोंड हे उत्तरेकडेच पाहिजे. आता उत्तरेकडे का पाहिजे, तर उत्तर ही बाजू ही देवगणांची म्हणजे जी शिवगणांची असते, म्हणजे जी भूतपिशाची बाधा असतात, अदृश्य स्वरूपातल्या शक्ती असतात त्यांची असते. आणि आपण जेव्हा प्रदक्षिणा करतो त्यावेळेस सुद्धा अर्ध प्रदक्षिणा का सांगितली जाते? बऱ्याच महिला काय करतात, घाई गडबडीत पूर्ण प्रदक्षिणा मारून घेतात, ती जलधारा असते तिला सुद्धा ओलांडतात. तिला ओलांडलं गेलं नाही पाहिजे, ती शिवधारा असते, ती शिव आपण अभिषेक करतो, ते तीर्थ असतं. आणि जेव्हा आपण हे ओलांडतो तेव्हा ते सुद्धा आहे ना आपल्याला त्याचं पातक लागत असतं आणि ह्या अदृश्य स्वरूपातल्या शक्तींचा सुद्धा त्रास होत असतो. म्हणून अर्ध प्रदक्षिणा करण्याला खूप महादेवाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तर महादेव आपल्या घरात पाहिजे तर ते शिवलिंग तीन इंचाची मूर्ती पाहिजे. शिवलिंग घरात ठेवतो तेव्हा अतिशय महत्त्वाचं असतं की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ही चूक करायची नाही की जे तापवलेलं दूध असतं त्याने आपल्याला शिवाच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा नाही आहे. एक वेळेस साध्या पाण्याने केला तरी चालेल, पंचामृताने केलेला तरी चालेल, दह्याने केला तरी चालेल, गंगाजलाने केला तरी चालेल, पण तापवलेल्या दुधाने अभिषेक करू नका, त्याने काहीच नाही होणार. फक्त जास्तीत जास्त आपल्याला दोष वाटतील, पाप वाढेल. काय माहिती आहे का, एखादी गोष्ट असते ती करायला नाही सांगितली, कारण की महादेवाच्या पद्धतीने महादेव हे शीतल असतात, म्हणून त्यांच्यावरती त्या गोष्टी पाळणं पण तेवढंच गरजेचं असतं. दुसरं म्हणजे शंखाने महादेवाच्या पूजेमध्ये शंखाचा उपयोग वापर करू नका. शंख हा शंखासुराचा वध आणि शंख शंखासूर हा भगवान विष्णूंचा भक्त असल्यामुळे त्यांचा त्याचा त्यांचा उपयोग हा भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये केला जातो, त्याच्यामुळे महादेवाच्या पूजेमध्ये त्यांचा उपयोग केला जात नाही. दुसरी गोष्ट, हळदी कुंकू वाहू नये. महादेव हे लिंग स्वरूपात असतात, महादेव हे नर स्वरूपात असतात, त्यांना कधीही हळदी कुंकू वाहू नये. हळदी कुंकू जो वाहतो त्याला वैराग्य प्राप्त होतं आणि हळद ही सौंदर्यवर्धक असते, सौंदर्यकारक असते, ती उत्पत्तीचा प्रकार असतो. त्यामु त्यामुळे ही हळद कुंकू आपण फक्त शक्तीला वाहत असतो, म्हणजे महादेवाला वाहत नाही. बघा, हे शिवलिंग असतं, हे शिवलिंगावर हे जे असतं ते हे लिंग असतं आणि त्याच्या पुढचं हे असतं ते धारा असतं. या दोन्ही बाजूला किंवा ह्या बाजूला तुम्ही म्हणजे असे उत धारा असते, त्या धाराला तुम्ही हळद कुंकू वाहा, ते अर्पण करा त्या, पण महादेवाच्या शिवलिंगाला नाही. आता चुकून सुद्धा कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही कलरचे फुलं वाहू नका. एक पिवळा रंग आहे, एक पांढरा रंग आहे जो सफेद महादेवाला अतिशय प्रिय आहे, त्यात निळ्या कलरची फु फुलं असतात, गोकर्ण आहे किंवा निळ्या कलरची अजूनही फुलं असतात, ती वाहणं उत्तम आहे. पण लाल, गुलाबी अशा वेगवेगळ्या कलरच्या फुलं अर्पण करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण महादेवाच्या पूजेमध्ये चुकूनसुद्धा तुळस अर्पण करू नका. तुळस ही महादेवाचा महादेवासाठी नाही तर भगवान विष्णूंची विष्णुप्रिय म्हणून तुळशीला ओळखलं जातं. भगवान विष्णू आणि तुळशीचा निकटचा संबंध आहे. भगवान विष्णू विष्णूंच्या प्रिय असलेल्या तुळशीमध्ये महादेवाची पिंड चुकूनही ठेवू नका. तुळशीमध्ये पिंड ठेवली जात नाही, शिवपिंड ठेवली जात नाही. आता पिंड का ठेवली जाते? पिंड आपल्याला पिंडाचं पूजन करायला सांगितलेलं आहे, पिंडाचा अभिषेक करायला सांगितलेलं आहे. ज्या ज्या घरात पिंड असते ते त्या त्या घरात ऊर्जा ही सकारात्मक येत असते. पण बऱ्याच महिला काय करतात, आमच्या आता बऱ्याचशा घरात असतात, आमच्या घरात पूर्वीपासून चालत आलेल्या आहे, तुळशीमध्ये पिंड असते. तुम्ही एक विचार करा, असं म्हटलं जातं ना की तुळस ही विष्णुप्रिय आहे, ही एक प्रतिवत पतिव्रता स्त्री असते आणि तिच्यासोबत दुसरा पती दुसरा एखाद्या स्त्रीचा पती ठेवणं हे कितीपर्यंत योग्य असतं, कारण की महादेव हे एक वेगळे असतात आणि विष्णू हे एक वेगळे असतात. म्हणून प्लीज असं करू. नारळाच्या पाण्याने कधीच अभिषेक केला जात नाही, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. नारळ हे फोडला सुद्धा जात नाही. महादेवाला हे अखंड श्रीफळ अर्पण केलं जातं, पण महादेवाला कधीही नारळाच्या पाण्याने नारळ फोडून ते पाणी आपण अर्पण कधीच करीत नाही. ही सुद्धा एक चूक करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी अखंड अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं नाही आहेत. अख बऱ्याच महिला चूक करतात की अक्षदा ह्यांना पटकन वाहून देतात, तुटलेल्या फुटलेल्या असतात, त्या ते अखंड असावेत, तुटलेले फुटलेले किडलेले नसावे. देवाधिदेव महादेव आपल्या सर्वांचं कल्याण करो आणि स्वामी महाराजांची आपल्या सगळ्यांवर अखंड अशीच कृपा राहो. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.